नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत लोणवाडी शिवार, तालुका जिल्हा जळगाव आणि या ठिकाणी Shourya Agro Industries या कंपनीचं ॲग्रोमाइट आणि फिक्सिट म्हणून आपलं वापरलेलं आहे. तर शेतकऱ्यांना या शेतीच्या प्लॉटवर कपाशीच्या काय रिझल्ट आलेला आहे आपण जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया. दादा नमस्कार, तुमचं नाव,
महावीर चंदू धडी, लोणवाडी,
गाव, तालुका जिल्हा, Mobile number?
जळगाव. 8698070346.
बर बाबा, या कपाशीसाठी तुम्ही अगोदर कोणते स्प्रे केले होते?
अगोदर मारला होता मी
हा बर,
कॉम्प्युटर, त्याच्यानं काही फरक वाटला नाही, पण हे पावडरनं फरक वाटला मला.
हा तर त्यानंतर आणि आता मध्ये काय फरक वाटतोय तुम्हाला? फरक वाटतोय का नाहीये?
फरक वाटला, 100% वाटतोय.
तुम्ही समाधानी आहात वापरून?
हो,
बरं, आणि शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे का नको वापरलं पाहिजे?
वापरायला पाहिजे, हे पावडर वापरायला पाहिजे, रिझल्ट चांगला मिळतो ना.
पाहू शकता दादा तुम्ही प्लॉट वगैरे. बस.
हे.